घराणेशाही पक्ष आणि लोकशाहीवादी पक्ष यात फरक असतो. मला माझ्या पक्षाचा विस्तार करायचा आहे. माझ्या ज्या आयडिया आहेत त्याच्याशी कोणी जोडले जात असेल तर त्यांना आम्ही सोबत घेतो. नवा विचार आणि प्रवाह जर आम्ही येऊ दिला नाही तर आम्हीही संकुचित होऊ शकतो. पंतप्रधान NarendraModi लोकसभेच्या निवडणूक प्रचारात व्यस्त आहेत. आपल्या व्यस्त कार्यक्रमातून त्यांनी TV9ला मुलाखत दिली. त्यात विविध विषयांवर रोखठोक मांडणारी भूमिका त्यांनी मांडली. भाजपमध्ये होत असलेले इनकमिंग आणि काँग्रेसमधील आउटगोईंग संदर्भात त्यांनी उत्तर दिले. TV9 मराठीचे व्यवस्थापकीय संपादक उमेश कुमावत यांच्यासह TV9 ग्रुपच्या 5 व्यवस्थापकीय संपादकांनी ही मुलाखत घेतली आहे. मुलाखतीत पंतप्रधान NarendraModi यांनी अनेक गौप्यस्फोट केले आहेत. काँग्रेस संदर्भात बोलताना पंतप्रधान NarendraModi म्हणाले की, मी गुजरातचा मुख्यमंत्री होतो. त्यावेळी सभागृहातही काँग्रेसचे अनेक गट झाले होते. त्यावेळी मी त्यांच्याशी चर्चाही करत होतो. काँग्रेसच्या लोकांना चांगला विरोधी पक्ष म्हणून जबाबदारी पाडावी असे मी त्यांना सांगायचो. मी राज्याच्या विकासाचे आणि प्रत्येक आमदाराचे काम करायचो. त्यामुळे विरोधकांकडे काम राहिलं नव्हते. ते दिल्लीला खुश ठेवण्यात मग्न झाले होते. भाजपमध्ये इतर पक्षातून येणाऱ्यांना प्रवेश दिला जात आहे. त्या संदर्भात विचारलेल्या प्रश्नावर पंतप्रधान NarendraModi म्हणाले की, घराणेशाही पक्ष आणि लोकशाहीवादी पक्ष यात फरक असतो. मला माझ्या पक्षाचा विस्तार करायचा आहे. माझ्या ज्या आयडिया आहेत त्यांच्याशी कोणी जोडले जात असेल तर त्यांना आम्ही सोबत घेतो. नवा विचार आणि प्रवाह जर आम्ही येऊ दिला नाही तर आम्हीही संकुचित होऊ शकतो. आम्हाला प्रत्येक वेळी मैदानात राहिलं पाहिजे. एसीत राहिलो असं चालत नाही. भाजप फायदा करेल असं वाटतं. त्यामुळे लोक भाजपात येत आहेत. त्यांचे स्वागत आहे. कितीही वाईट माणूस असला तरी त्याच्याकडे काहीतरी देण्यासारखं असतं. त्यांना आम्ही सोबत घेण्याचा प्रयत्न करतो. आघाडीसंदर्भात बोलताना पंतप्रधान NarendraModi यांनी म्हटले की, आघाडीला निवडणुकीपुरतं मर्यादित ठेवू नका. देशात विविधता आहे. आपली फिलॉसॉफी काय आहे? देशातील प्रादेशिक अस्मितेचा सन्मान झाला पाहिजे. तसे नॅशनल पॉलिटिक्स व्हावे. कोणतीही मोठी राजकीय पार्टी असो, त्यांनी प्रादेशिक पक्षाला तेवढंच मोठं स्थान दिलं पाहिजे. आमच्यासोबत कोणी आलं त्यांना आम्ही सोबत घेत आहोत. आमच्याकडे बहुमत असतानाही TDP आणि शिवसेना आमच्यासोबत होती. प्रादेशिक पक्षांची लढाई राज्यात असते. त्यांची रणनीती राज्याच्या हिशोबाने होते. आम्ही सर्वांना सोबत घेऊन जातो. आम्हाला राज्याचं भलं हवं असतं. आम्ही काँग्रेससारखा अहंकार ठेवत नाही. आम्ही सर्वांना घेऊन जात असतो, असं पंतप्रधान NarendraModi TV9च्या मुलाखतीत म्हटले.